नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत आणि पात्र ठरल्या आहेत हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की तब्बल 5 लाख बहिणी ठरल्या अपात्र. तर यामध्ये पैसे परत करण्यासाठी विभागाचा नवा लेखाशीर्ष, तर काय आहे सविस्तर माहिती हे जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ झालेल्या अपात्र महिलांनी पैशांची परतफेड सुरू केल्याने राज्य सरकारने वित्त खात्यामध्ये नवीन लेखाशीर्ष खाते उघडले आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या अंदाजानुसार या योजनेसाठी पात्र नसतानाही लाभ घेतलेल्या सुमारे 1 लाख महिला त्यांना मिळालेले पैसे परत करण्यासाठी पुढे आल्या आहेत. महिला व बालविकास विभागाने सर्व जिल्हा कार्यालयांना एक नवीन खाते उघडण्याबाबत नुकतेच सूचित केले आहे. या खात्यात अपात्र महिलांकडून परत केलेले पैसे जमा केले जातील. सरकारी प्रक्रियेनुसार एखाद्या विशिष्ट कारणासाठी पैसे खर्च किंवा जमा करायचे असल्यास खाते उघडावे लागते. तसेच सरकारकडे येणारा पैसाही नेमलेल्या लेखाशीर्षकाखाली जमा करावा लागतो. त्यामुळे आतापर्यंत महिलांनी परत केलेले पैसे जमा करण्यासाठी कोणतेही खाते उघडण्यात आले नव्हते. या योजनेसाठी राज्य सरकारने ठरवलेल्या निकषानुसार 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या 65 वर्षाखालील महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. तर यामध्ये मित्रांनो, अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे की इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. त्यानुसार 5 लाख महिलांना या योजनेतून आतापर्यंत वगळलेले आहे. तर तब्बल 5 लाख या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. तर यामध्ये पुढे पाहू शकता, लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या महिला 2,30,000, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला. तसेच खाली पाहू शकता की 1,10,000 65पेक्षा जास्त वय असलेल्या वयोवृद्ध महिला, तसेच 1,60,000 कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वच्छने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो तब्बल 5 लाख महिला या बहिणी ठरलेल्या आहेत अपात्र. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.